हे बघा, जर आपण परवानगी दिली तर मी फक्त काढून दाखवतो ना आपल्याकडे देतो, माझा काही दुसरा उद्देश नाही. ही फक्त पॅन्ट आहे सभापती महोदय, समोरून बघा निळ्या रंगाची, मागच्या साईडने काळ्या रंगाची आहे. सभापती महोदय, हा शर्ट आहे, इकडे वेगळा रंग आहे, डार्क आहे, इकडे असा रंग आहे. सभापती महोदय, हा दुसरा शर्ट आहे. हा सभा हा शर्ट बघा कसा खालीवर झालेला शर्ट आहे. हे असे गणवेश दिलेले सभापती महोदय. सभापती महोदय, मी हे आपल्याकडे देऊ इच्छितो,
पक्षनेते अशा प्रकारच्या गोष्टी
मी द्यायला आणलेलं आहे त्यांना.
तेव्हा आमच्यावर कारवाई झाली होती. तर सभापती महोदय, मला माहिती पाहिजे आपल्याकडून की अशा प्रकारच्या वस्तू घेऊन येऊन भाषण करत असताना प्रदर्शन करण्याचा अधिकार आहे का, हे या ठिकाणी सांगावं. ते गांभीर्य विषयाचं त्यांनी सांगावं, त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. उद्या कोण भाजी घेऊन येईल, उद्या कोण त्या ठिकाणी दुसरं काय घेऊन येईल, कांदे घेऊन येईल, बटाटे घेऊन येईल, तर मला वाटतं या ठिकाणी हे योग्य नाहीये.
सभा.
आपण त्या ठिकाणी हा हा त्याच्या हा अगदी बरोबर, म्हणजे हे बरोबर नाही. त्यांनी अत्यंत चांगलं भाषण पहिल्यापासून करतायत, त्याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाहीये.
नाही, या संदर्भामध्ये असं आपण म्हणताय त्याच्यामध्ये तथ्य आहे असं आणता येता नाही, परंतु त्यांनी जे काही आता उदाहरणादाखल दाखवलंय निश्चित स्वरूपामध्ये योग्य ते उचित विषय परवानगी घेतली त्यांनी, परंतु मी परवानगी घेण्याच्या अगोदरच ते देण्याच्या अगोदरच त्यांनी दाखवलं, परंतु हरकत नाही की परवानगी दिली नाहीये.
सभापती महोदय, ते अत्यंत उत्तम पद्धतीनं, सभापती महोदय चांगल्या पद्धतीनं ते भाषण करतायत, प्रश्न मांडतायत, परंतु हा आदर्श ते घालून देणार असतील.
त्यांचा सांगण्याचा दाखवण्याचा.